भाव म्हणजे शेतकरी त्या हा आशेवर बसलेले शेतकरी.
भाव म्हणजे आशेवर भाव वाढेल म्हणून.
हे बघा, आता मागच्या काळातही असंच झालं की काही शेतकरी आशावादी असतो, त्याला वाटतं की कोणीतरी आंदोलन केलं, संजय गायकवाडनी बोललं की आता भाव वाढणार, तर ते विचार थांबतात. त्यांना माझ्याप्रती किंवा आणखी कसं विश्वास असतो. पण मला पण ते कळायला पाहिजे ना की जर हे होत नसेल तर मी असं का बोलावं. शेवटी मागच्या 2 वर्षात हेच झालं, बोलल्या गेलं, भाव वाढले नाही, शेवटी मग काय झालं. आता हा ऑफ the record विषय असा आहे की ज्यांच्याकडे सोयाबीन आहे किंवा कापूस आहे त्यांना ही दुष्काळाची मदत मिळली आणि ते जे विकणार ते त्यांचं बोनस आहे, बोनस आहे, बरोबर,
तो काय झालं हो. म्हणजे ऍक्च्युली आता तुम्ही जे आवाहन केलं त्याच्यानंतर हे विकायला जाणार आता 100%. जे साठवून ठेवलं ते.
झालाच पाहिजे.
ते लोकांना अशी अपेक्षा होती, आता जे हिवाळी अधिवेशन आहे त्यामध्ये काहीतरी तोडगा निघेल म्हणून लोक थांबलेले होते, आता भाव वाढेल म्हणून.
आता मला माहिती आहे तुम्हाला दुष्काळाचे NDRF SDRFचे निकष असतात, पण आमचे मुख्यमंत्री हे नियम पाळत नाही, कायदा पाळत नाही, आउटवे जाऊन मदत करतात. मला तुम्ही साधं बुद्धिमत्तेने विषय सांगा की दुष्काळ झाल्यानंतर तुम्ही भाव मागणार कसा?
दुष्काळ झाला म्हणजे उत्पन्न होणारच नाही ना.
हा, याचा अर्थ हो ना, तोच आहे.
100% दुष्काळाचा अर्थ काय आहे? अंशतः जर असतं का 30% का 60% का अमुक, आपण समजलं असतं नाही बा ठीक आहे एवढा दुष्काळ आहे, मदत किती द्यायची, 100% ना.
सरसकट म्हटलं.
मग हे असे मुद्दे हे संघटनेवाले का नाही सांगत?
आता हे जर दुष्काळ जाहीर झाला
संघटनेवाले दिशाभूल काऊन करतात मग शेतकरी?
आता त्यांनी काय सांगा काय ना, आपण त्यांचे काही सल्लागार थोडी आहे. हे बघा, सगळे कान देऊन माझ्या उत्तराला ऐका. अनेक संघटनांनी, काही लोकांनी किंवा काही विरोधी पक्षांनी या संदर्भात विधानसभेत मागणी केली की आम्हाला भाव वाढवून द्या. सगळ्यात पहिले असं की 100% दुष्काळ आमच्याकडे आहे, तुम्ही भाव कशाच मागणार आहे? जर दुष्काळाचा अर्थ काय आहे, तुम्हाला माल झालाच नाही, मागणी कशाची करता तुम्ही?
माल झाला नाही, माल नाही झाला.
मग एक तर सांगा की दुष्काळ नाही, एकीकडून आपण सांगायचं दुष्काळ बी जाहीर करा, दुसरीकडून सांगायचं मालाला बी भाव द्या, ही विसंगती नाही का? कसं करता येईल हे?
मग सरसकट सगळ्यांना मदत मिळणार आहे का?
सरकारच्या भारीका कोणते मालाला भाव म्हणा.
हा,
सरसकट सगळे दुष्काळग्रस्त मदत मिळणार आहे?
100% सरसकट आपला बुलढाणा जिल्हा दुष्काळग्रस्त झालेला आहे.
नाही, सोयाबीन क्षेत्र जे पेरणी लागवड त्या सर्वांना, त्या सर्व
सोयाबीन, कापूस, बागायत, जिरायती सगळं
लागवड असलेल्या क्षेत्रात.
सगळं आपल्या 92 मंडळापैकी 86 मंडळ आधीला जाहीर झाले. मग आम्ही सगळ्या आमदार मंत्र्यांनी विनंती केल्यानंतर ते 6 मंडळ पण त्यात फायनल झाले. बुलढाणा तर ऑलरेडी लोणार आधी झालाच होता क्लिअर केंद्राच्या याच्यामध्ये, पण आता राज्याच्या मध्ये पण हा सगळा विषय झालेला आहे. आणि जेव्हा 100% आम्ही दुष्काळ म्हणतो त्यावेळेला आम्ही कुठल्या तोंडाने मालाला मागणी करायची? मग मालाला मागणी केली ते म्हणजे मग दुष्काळ नाही, असं नाही होणार.
मग जे भाववाढ करताय ते दिशाभूल करताय असं वाटतं?
मी त्या विषयावर काही बोलणार नाही, पण कायदेशीरदृष्ट्या मला हे योग्य वाटलं नाही. त्या सत्ताधारी आमदारापेक्षा एक डोळसपणे काम करणारा शेतकरी कार्यकर्ता म्हणून माझं असं म्हणणं आहे, दुष्काळ 100% जर जाहीर झाला असेल तर कुठल्याही भावाची मागणी करणं ती काही मला योग्य वाटत नाही.
पण भाऊ, भाववाढ ही तर परंपरागत आहे ना, बऱ्याच वर्षापासून सगळे भाववाढ मागू राहिले, तुम्ही भाव वाढले असं होत नाही.
मग जर समजा दुष्काळ नसता, उभारंड्याजी दुष्काळ नसता,
आता दुष्काळ, अभिनंदन तुमचं, तुम्ही सरसकट आता 27,000 3 हेक्टर पर्यंत देणार आहे. परंतु भाववाढ ही मागच्या वर्षीची पण सोयाबीन आहे ना अजून पडलेली, विकली नाही 2-3 वर्षापासून.
माझं तेच म्हणणं आहे ना, माझं तेच म्हणणं आहे, शेतकरी लालचेला पडेल अशा प्रकारची विधानं कोणीच करू नये. शेतकरी बर्बाद होईल असं कोणीच बोलू नये, कोणीच बोलू नये. आणि जबाबदार लोकांनी तर अजिबात बोलू नये. मी जबाबदार आहे, नाही बोलणार.
भाऊ, आता दुष्काळ जाहीर झाला.